नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की मक्यामध्ये झिंकचं महत्त्व काय आहे किंवा मक्यामध्ये झिंकचा रोल काय असतो. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, झिंकचं मक्यामध्ये महत्त्व काय आहे किंवा झिंकमुळं मक्याच्या उत्पन्नात किती पटीने वाढ होते किंवा झिंकच्या कमतरतेमुळे मक्यामध्ये आपल्या पिकाचं किती नुकसान होतं, हे आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर, मक्यामध्ये झिंकचं व्यवस्थापन करायचं आहे, खतासोबत असेल, फवारणीतून असेल किंवा कोणत्या प्रकारचं झिंक घ्यायचं. तर शेतकरी म्हणतात की झिंक सल्फेट फॉर्ममधलं घ्यायचं, झिंक साधं झिंक घ्यायचं, चिलेटेड फॉर्ममधलं घ्यायचं का ऑक्साईड फॉर्ममधलं घ्यायचं. तर मित्रांनो, सुरुवातीला जर आपण पाहिलं तर झिंकचे प्रकार किती आहेत. आता झिंकचे प्रकार जर आपण पाहिले तर जवळजवळ 3, 4, 5 प्रकारचे झिंक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी पहिलं म्हणजे साधं झिंक, त्याच्यानंतर येतं चिलेटेड फॉर्ममधलं झिंक आणि तिसरं म्हणजे तुमचं एक सल्फेट फॉर्म असतो, त्याच्यानंतर एक ऑक्साईड फॉर्ममधला असतो आणि आता नवीन मार्केटमध्ये आपण बघतो आहोत की झिंक पॉलीसल्फेट फॉर्ममध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आहे. मग यापैकी कुठलं झिंक वापरावं, विविध शेतकऱ्यांना प्रश्न पडतात. तर मित्रांनो, झिंक हे मूलद्रव्य किंवा झिंक हे सूक्ष्म अन्नद्रव्य कोणत्याही प्रकारचा असो, ऑक्साईड फॉर्म असो, सल्फेट फॉर्म असो, EDTA तुमचा चिलेटेड फॉर्म असो किंवा पॉलीसल्फेट फॉर्म असो किंवा साधं झिंक असो, आपल्या पिकाला झिंक जाणं गरजेचं आहे. कुठल्याही मार्गाने तुम्ही खालून सोडत असणार, त्याच्यानंतर खतासोबत असेल, फवारणीतून असेल किंवा कुठल्याही मार्गाने आपल्या पिकाला झिंक गेलं पाहिजे. आता याच्यामध्ये जर पाहिलं आपण, साधं झिंक एक बाजारात मिळतं, त्याच्यानंतर चिलेटेड फॉर्ममधलं. चिलेटेड फॉर्ममधलं झिंक असं असतं की ते एक EDTA या ॲसिडसोबत त्याचं एक चिलेटिंग एजंट म्हणून ते काम करतं किंवा हे संयुग एकमेकांना चिलेटेड केला असतो, ज्याचा अणू तो चिलेटेड केला असतो आणि तो पिकांना सहजपणे उपलब्ध होतो आणि हा तुमचा खालून पण सोडला जातो, फवारणीतून झाला जातं. त्याच्यानंतर ऑक्साईड फॉर्ममधलं एक झिंक असतं. ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक म्हणजे एकदम असं बारीक क्रिस्टल प्रकाराचं असतं आणि हे झिंक जर पाहिलं मित्रांनो, हे लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला बाजारात पाहायला मिळतं. आता लिक्विड फॉर्ममध्ये का मिळतं, तर याचं जेव्हा कॉन्सन्ट्रेशन बनवलं जातं त्यावेळेस याला एखाद्या ॲसिडसोबत याचं घृणशील होतं किंवा ॲसिडसोबत ते विरघळतं, डायरेक्टली ते पाण्यामध्ये विरघळत नाही. म्हणून त्याला इंडस्ट्रियली जेव्हा त्याचं कॉन्सन्ट्रेशन केलं जातं किंवा सोल्युशन तयार केलं जातं, त्याला ॲसिडसोबत किंवा एखाद्या आम्लासोबत त्याला विरघळलं जातं आणि तिथून एक सोल्युशन तयार केलं जातं आणि ते लिक्विड फॉर्ममध्ये तयार करतात आणि ते आपण आपल्या फवारणीच्या माध्यमातून ते फवारत असतो. म्हणजे तुम्ही जर पाहिलं चिलेटेड फॉर्म आणि ऑक्साईड फॉर्म दोनच झिंक आपल्याला पाहायला मिळतात. तर चिलेटेड फॉर्ममधलं झिंक तुम्हाला स्वस्त मिळतं आणि ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक जर पाहिलं तर आपल्याला थोडंसं महाग पडतं. म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं झिंक असो मक्याला, तर आपलं हे ऑक्साईड असो, साधं असो, सल्फेट फॉर्ममधलं असो, पॉलीसल्फेट फॉर्ममधलं असो, कुठल्याही प्रकारचं झिंक आपल्या पिकाला जाणे गरजेचं आहे. किंवा हे ऑक्साईड फॉर्म आहे फवारू नको का, हे चिलेटेड फॉर्म आहे हेच फवारायचं का, किंवा पॉलीसल्फेट एक नवीन फॉर्म आलेला आहे तो सुद्धा फवारला तर आपण झिंक हे आपल्या पिकाला गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचं असो, फक्त आपल्या मक्याला झिंक गेलं पाहिजे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया किंवा अनुभव आहे की झिंकच्या कमतरतेमुळे मक्यामध्ये जवळजवळ 5 ते 10% उत्पन्नाची घट झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी झिंक वापरलेलं आहे त्यांच्या उत्पन्नात 5 ते 10% झिंकमुळं उत्पादनात वाढ झालेली आहे. म्हणून झिंक हे वापरणं मक्यासाठी खूप फायदेशीर असतं. म्हणून झिंक आपण नेहमी आपल्या मका पिकाला खालून असो वरून असो कुठल्याही प्रकारात 4 ते 5 वेळात आपलं झिंक गेलं पाहिजे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.